नमस्कार, मी पूजा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज माझ्या घरी आहे सुवासनीचा सण म्हणजे हळदी कुंकू. तर दिवसभर त्याच्यात धावपळीत चालू आहे. तर हळदी कुंकू मी कशी साजरी करते ह्याच या व्हिडिओमध्ये दिसतं तुम्हाला. आणि हो, हळदी कुंकूचा सण तर तुम्हाला दिसेलच आणि त्याचबरोबर अनन्याची लूट पण करायची आहे, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण छान छान तुम्हाला पार्ट दिसेल या व्हिडिओमध्ये. आणि रांगोळी वगैरे झाली माझी काढून आणि थोडी साफसफाई झाली सर्व व्यवस्थित. आता करायची आहे तयारी. चला तर मग तयारी करू आपण. तर बघा, झाली मी तयार. कशी दिसताय सांगा मला नक्की कमेंट करून. अनन्याला पण तयार केलं छान फ्रॉक वगैरे घालून. आम्ही सर्व रेडी झालो आहे कार्यक्रमासाठी. अनन्या बघ किती खुश आहे फ्रॉकमध्ये, तिला खूप आवडते हा फ्रॉक आणि किती एक्साइटमेंट आहे ती. चला तर मग तुम्हाला पूर्ण दाखवते काय काय डेकोरेशन, रांगोळी आणि बाहेरने घेतली उखाणे. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दिसेलच. खूप छान अशी उखाणे घेतले सर्वांनी. नंतर अनन्याची लूट केली आम्ही सर्वांनी, पाच जणींनी ओवाळले तिला. तिचे सर्व मित्रमंडळी आले होते तिची लूट बघण्यासाठी. शेजारच्या बायासुद्धा होत्या. तर आम्ही पाच जणी मिळून तिचं औक्षण केलं आधी.
तर बघा तुम्ही सर्वजण चॉकलेटसाठी बघा कसे धावपळ करत आहे. अनन्या म्हणत होती मला मिळालं नाही, नंतर तिला मी दिलं चॉकलेट. लूट झाल्यावर सर्व बायांना वाण दिलं मी आणि उखाणं घ्यायला सांगितलं. ते काकू मला म्हणत होतं मला उखाणं येत नाही, नवीन बायांना विचारा उखाणं. तर मी बाकीच्यांना विचारलं.
रामाची अंगठी, सीतेची खूण, अडलवाराची सून, रवीची पत्नी.
सोने की सायकल चांदी का सीट, चलो रंजन जी डबल सीट.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अजय रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
सायकल चालवते कधी कधी, गाडी चालवते वेगाने, योगेश रावांचं नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
हळद लावते ठळक, कुंकू लावते किंचित, विजयरावाचं नाव घेते हेच माझं संचित.
तर सर्व बायांनी छान उखाणे घेतले. तर आम्ही सासूना कशा मागं राहू. नंतर मी सासूला पण म्हटलं तुम्ही पण एक उखाणा घ्या छानसं. त्यांनी उखाणं घेतलं, बघा किती छान.
इथे गेली पाटलाच्या घरी, पाटील म्हणे नाव सांग बाई, नाव फुका फाकाचं.
चालू केलं का?
हळदीन भरल्या वाट्या, फुकान भरल्या पेट्या, मग गेली घरात, मग आली दारात, दारात टाकला चौरंगपाट, राव पुसली पुरीला समाराला तीनशे
होती तुळस तिला घालत होती पाणी, अंगणात होती तुळस तिला घालत होती पाणी, आतापर्यंत होती आई बाबाची ताणी, आता झाली विनोदरावाची राणी.
तर कसं घेतलं मी उखाणं मला कमेंट करून सांगा, आवडलं की नाही. आणि नंतर माझा भाऊ पण आला होता आईला घेऊन, तर त्याने अनन्यासाठी किंडोचे आणलं होतं. बघ खूप लाडकी आहे ते मामाची, तिनं आधीच फोन करून सांगितलं होतं माझ्यासाठी किंडोचे आण म्हणून. ते खात नाही किंडोचे, फक्त त्याला जे खेळवडे असतात ना छोटे छोटे मिळतात ते तिला खूप आवडते.
तर बघा असं झाला आमचा संक्रांतीचा सोहळा साजरा. बघा किती लावले सर्व बायांनी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांनी काळजी घ्या.